नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Govind Agro Farmमध्ये. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचा हळद लागवड ह्या व्हिडिओचा भाग 2 आहे हा. तर भाग 1मध्ये आपण हळदीची रोपं कुठून आणली होती ते आपण सांगितलं होतं आणि आपल्याला किती रुपये रोप पडलं होतं ट्रॅव्हलिंग सकट ते सुद्धा आपण सांगितलं होतं. तर मित्रांनो, तुम्ही मागे बघू शकताय आपण हळद लावायला सुरुवात केलेली आहे आज. तर 2-3 दिवस पाऊस खूप असल्यामुळे आपल्याला हळद लावता आली नाही. आज पण खूप पाऊस आहे, तरीसुद्धा आज आपण लावतोय. तर तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे हळद लागवड केलेली आहे ती. तर या तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता इकडे आपण पहिल्या एप्रिल मेमध्ये आपण इकडे मक्का लागवड करण्यासाठी सरी केल्या होत्या, पण काही कारणास्तव पाणी कमी असल्यामुळे आपण इकडे मक्याचा चारा पीक लागवड केला नाही. तर आपण आता पावसाळी ही जागा अशीच राहू नये यासाठी आपण हळद लागवड करणार आहोत. आणि मित्रांनो, इकडे रानटी डुक्कर किंवा शेळ्या, आपल्या हरिण, ससे यांचा त्रास असल्यामुळे आपण इकडे दुसरा भाजीपाला नाही करत, हळद लावतोय. तर तुम्ही बघू शकता आपण मित्रांनो सकाळपासून म्हणजे आता आपण 12 वाजल्यापासून 1-1.5 तासामध्ये आपण एवढे हळद लावलेले आहे. तर हे मित्रांनो आपण इकडे 3 वाफे वगैरे आहेत, 4. तर आधी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे होते. हे अशा होत्या. तर आपण काय केलं, ह्या 2 सरीच्या मधोमध ही गॅप दिसतोय, ह्याच्यामध्ये शेणखत टाकलेलं आहे. आणि हे तुम्ही बघताय, हे बघा दाखवतो तुम्हाला, ही सर आणि ही सर ह्या दोन्ही एकत्र करून त्याचा वाफा पद्धत केलेला आहे आपण अशा प्रकारे. आणि ह्याच्यामध्ये एक एक फुटावर आपण हे रोप लावलेले आहेत. तो तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. ती काठी कुठे आहे का? तर ह्याच्यामधलं अंतर तुम्हाला दाखवतो, आपण एक एक फूट घेतलेला आहे. तर मित्रांनो हे बघा, मापण्यासाठी आपण ही काठी घेतलेली आहे. आता ह्याच्या साहाय्याने आपण एक एक फुटावर हे लागवड केली आहे, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, तुम्ही बघा, अशी 1 फूट आणि अशी 1 फूट, हा बघा, अशा एक एक फुटावर आपण लागवड केलेली आहे, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे त्यांची वाढ हो. आणि मित्रांनो, आपण पहिल्यांदाच हळदीची लागवड करतोय, त्यामुळं आपण स्वतःच आपल्या दिमागाने म्हणजे आपल्याला जसं जमल त्याप्रमाणे आपण ही लागवड केलेली आहे. तसेच आपण थोडी माहिती घेतली होती, कृषी विद्यापीठामध्ये आपण गेलो होतो, तिकडे आपले जिथून रोपं घेतली तेथील एक सर आहेत, त्यांनी आपण थोडं सांगितलं होतं बेसिक कशा प्रकारे लागवड करायची ती, त्याप्रकारे आपण केलेलं आहे मित्रांनो. तर बघूया आता आपण एक जवळजवळ 160 ते 170 झाडं लावलेली आहेत. तर अजून आपण टोटल 1200 झाडं रोपं आणली होती. तर तुम्ही बघू शकताय इकडे, तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इकडे रोपं ठेवलेली आहेत. हे बघा, इकडे रोपं ठेवले आहेत ट्रेमध्ये. तर आता आपण एक ट्रे लावायला सुरुवात केलेली आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो दुसरी एक हा एक आपला शेत आहे. त्याचप्रमाणे दुसरा इकडे ह्या शेतामध्ये पण सुद्धा लागवड करणार आहोत. पण तुम्ही इकडे बघताय, आता इकडे आपण इकडे ह्या साईडचा आपण गवत काढलेलं आहे, इकडे गवत आहे. हे काढून झाल्याच्यानंतर इकडे सुद्धा आपण जेवढे हळद आपल्याकडे बसणार आहे, म्हणजे जेवढे 1200 रोपे होतील तेवढे आपण लावणार आहोत. तसेच ह्या साईडला पण आपण दोन शेतं नांगरून घेतलेले आहेत ट्रॅक्टरच्या सहाय्याने. तर तिकडे आता गवत वाढलेलं आहे. जर ती हळद आपली ह्याच्यामध्ये नाही राहिली तर आपण त्या तोंडामध्ये पण सरी पद्धत करून लावणार आहोत. तर आता मित्रांनो पाऊस थांबला आहे म्हणून थोडी व्हिडिओ काढतोय, कारण मगासपासून खूप मोठा पाऊस होता, त्यातून काम करत होतो आपण, त्यामुळे आपल्याला ते जमलं नाही व्हिडिओ काढण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे आपण लावलेले आहे ते. ते मध्ये मध्ये जे पाणी दिसते तुम्हाला ते आपल्याला पूर्ण काढायचं आहे. म्हणजे आतमध्ये जास्त प्रमाणात पाणीसुद्धा जाता कामा नाही आहे सरींच्या मधोमध, नाहीतर मित्रांनो त्यांची वाढ किंवा ते आतू खालच्या साईडून खराब होतील. त्यामुळे ते आपण पहिले लागवड करून मध्ये मध्ये जे पाणी दिसतंय ते आपण पूर्ण काढून टाकणार आहोत. तसेच मित्रांनो दाखवतो तुम्हाला बघा, या साईडला आपण मिरच्यांची रोपं केलेली आहेत. तसेच ह्या बांधावरून तुम्हाला दिसत असतील इकडे, हे बघा, ही सर्व भेंडी आपण इकडे लावलेली आहे. कारण इकडे या साईडला कसं मित्रांनो, एक तर माकडं खूप जास्त प्रमाणात आहेत, तसेच ससे, भेकरी, डुकर असतात. त्यामुळे इकडे आपण जास्त पण भाजीपाला करून फायदा नाही, आपल्याला नुकसान सहन करावं लागणार आहे आणि आपली मेहनत जेवढी पण आपण मेहनत करणार आहोत ही वाया जाणार आहे. त्यामुळे आपण भेंडी माकड खात नाहीत, त्यामुळे आपण भेंडी लावलेली आहे. आणि मिरच्यांची रोपं इकडे तुम्ही बघू शकता, थोडी थोड्या मिरच्यांची रोपं झालेली आहेत. तसेच काकडी वगैरे इकडे आपण थोडे लावले आहे थोड्या प्रमाणात घरगुती खाण्यासाठी. तर मित्रांनो आत्ता हळद आपण लावले. चला आता जरा पूर्ण हळद लावून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ नक्कीच पुढे पाहत राहा.
तर मित्रांनो बघा, आता हे आपण शेण आणलेलं आहे, तो आपण शेण ह्या सरीच्या मध्ये पण टाकून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही इकडे, ह्या सरीमध्ये आपण हा शेण आहे ना, असं सरीमधून शेण टाकणार आहोत. आणि हे दोन, ही एक सर आहे आणि ही एक सर, ही अशी माती ह्या सरची इकडे आणि ह्या सरची इकडे घेऊन याचा एक वाफा तयार करणार आहोत. आणि ह्याच्यामध्ये मधोमध आपण हळदीची रोपं लावणार आहोत. बघू शकता बघा या साईडला कशी लावलेली आहे. आता ह्याच्या मधोमध ह्या दोघां एवढ्यामध्ये भागामध्ये आपण शेणखत टाकलेला आहे, त्याच्यावरती आपण रोपं लावलेले आहेत. तर मित्र आता आलेला पाऊस, त्यामुळं व्हिडिओ थांबवतो. तर हे बघा, आता आपण हा एक वाफा बनवलेला आहे आणि हा इथे आता दुसरा वाफा बनवतोय. तर आणि इकडे रोपं लागवड चालू आहे. तर हे बघा मित्र, एक एक फुटाच्या अंतरावर आपण लावतोय मापाने. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत, सांगतो तुम्हाला, 3 वाजले दुपारचे. आणि आता आम्ही दोघंच इकडे आहोत, मी आणि माझी पत्नी. त्याचबरोबर वडीलसुद्धा होते, त्या तिकडे गवत काढत होते, पण जेवायला ते आता घरी गेलेत आणि ते आता थोड्या वेळात येतील आपल्या गाई घेऊन चरवण्यासाठी. तोपर्यंत मित्रांनो आपण हा शेत आहे तो कंप्लीट करून घेऊया. आता बघा, हे मी सरी केक करत होतो आणि इकडे मिसेसला लावण्यासाठी खोदून दिलेलं आहे. तर मिसेस इकडे लावते रोपं. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. तर मित्रांनो तुम्ही पाऊस चालू आहे, तुम्ही बघू शकता इकडे पाणी सुद्धा तुंबलेलं आहे. तर व्हिडिओ काढायला मिळत नाही, जसं जसं पाऊस कमी होत आहे तसं तसं थोडी थोडी व्हिडिओ काढतो आहे मी, कारण आत्ता वाजले पण आहेत, खूप 3 वाजलेत. आणि मित्रांनो आम्ही दुपारी आलो एक 12 वाजता. सकाळची थोडं कामं असतात, त्यामुळे ती पूर्ण करून यावं लागतं शेतावर, त्यामुळे लेट झालं, त्यामुळे जेवणच आलो, आज जेवायला घरी नाही गेलो. आता हे पूर्ण कंप्लीट करूनच जाणार आहे. तर मित्रांनो चला आता जे पूर्ण करतो हा शेत आणि मग तुम्हाला एक परत एक छोटीशी व्हिडिओ काढतो. तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आपण हळदीचे रोपं लावतोय, तुम्ही बघू शकता बॅक साईडला. तर या इकडे आपण लावलेत रोपं, बघू शकता कशा प्रकारे ते दिसत आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो हे बघा, ह्या बॅक साईडला आपण हे पहिल्या दिवशी ही रोपं लावली होती ह्या शेतामध्ये आणि आज ह्या शेतामध्ये लावलेत.
तर मित्रांनो, आत्तापर्यंत आपली एक 930 रोपं लावून झालेली आहेत आणि अजून 3 ट्रे आपल्याकडे आहेत. तर जवळ 250 रोपं अजून बाकी आहेत, तर ती आता लावतो आहे आपण. आणि आता वाजलेले आहेत 2, तर आपल्या संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत ती लावून होतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद. व्हिडिओ थांबवतो इथे. तर आज पाऊस थोडा कमी आहे, त्यामुळे आपण आज काम आपण कंप्लीट करणार आहोत. तर चला मित्रांनो.